हॅलो, मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं हार घालून सर्वांनी स्वागत करावं अशी मी त्यांना विनंती करतो. या ठिकाणी गावातील सरपंच डॉक्टर लाहोटी साहेब या सर्व मान्यवरांनी पुतळ्याचं पूजन करायचं आहे.
वरी वाना वरी जाण दोघं तिघ वरी.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. यानंतर राष्ट्रीय लोक कलावंत दिव्यांग निराधार संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य या पाटीचं फलक अनावरण, पाटीचं उद्घाटन करण्यासाठी या गावातील सरपंच मान्य श्री समाधान पाटील पिसे व तसेच डॉक्टर लाहोटी साहेब, मी या सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी या पाटीचं फलक अनावरण, पाटीचं उद्घाटन करावं.
असे दोन रांगा करा, असे दोन रांगा करा. तिकडे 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 तिथं. हा, दोन रांगा करा, दोन रांगा करा, दोन रांगा, दोन रांगा करा, रांगा. आपले समजतं ना आपण काय उभे राहायचो. हा.
हो ही ना तुम्ही अलीकडे जायचे.
मदत आहे, मदत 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 आहे, इनेकरी मदत
ये नाही करी म्हणता.
या मदत.
आय काकू इकडून होय ना. वा वा तिकडे.
काय एकूण काय एकूण होणार, द्या द्या.
हा मग रांग धरा रांग.
पाटी खुली सोडा ना, त्याला पाटी दिसते बरोबर.
पाटी पाटी.
नाही, ते पाटीचं ते हे केल्यानंतर दिसेल ना.
नाही नाही, असं इकडं ना.
बर बर बर. हा.
इकडं तिकडं तिकडं तोंड करा जास्त.
वा पुढं पुढं वा मागे.
लगे माग इकडे या. या असे वा. फोटो निघतात ना मग सगळे असे वा जरा. असे लाईनीत या. हा मागं वा. हा माग. हा तसं.
बरं या इकडे या, इकडे या.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम गोपाल कृष्ण भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
अहो इकडे पहा हो.
आनंद महाराज की जय. राष्ट्रीय लोक कलावंत दिव्यांग निराधार संघर्ष समितीचा
विजय असो.
शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
महाराज की जय.
ते दुसऱ्या जवळ ताट घ्या म्हणा, गुलाल लावा म्हणजे. डॉक्टर कोणाजवळ घेतो का गुलाल लावा म्हणजे.
ए पोरी, ए पोरी, हा हे बाहेर लावतो. हा हे हार गुलाल. अहो मी गुलाल द्यायला लागलो ना, द्यायला लागलो ना, हो ना, लावा लागलो ना. हा
लावून द्या.
एवढेच.
ह्यो काय ह्यो आहे ना याले
दोन्हीचं एक करा ना.
दुईचा एक करा ना.
भगवान कोणाला दिलं ते लावायला.
ते ते जाऊ दे ना पुन्हा. हो, पुरते ना, पुरते ना.
दुहेरी केलं पुरते. एक आंगडं करा.
नाही ना.
तिकडे बांधता गाठ मग तशी लागली तसं.
इकडे बा म्हणायला.
दोन्ही सारखे करा.
आता तिकडे करा, पलीकडे बांधा नाही तर संजीव पलीकडे खाली बांधा.
दुईचा एक गट मारा आणि पलीकडून आता मागून मागून मारा.
हो, एकाला बांधा सुटायचं काम नाही.
ते गोल करा मार असते, बरोबर अटकते त्याच्यामध्ये. घ्या फुलं खाली घ्या.
बसणं बसणं भगवान खाली नको जास्त.
सटकणार रे बस तुम्ही.
त्याला मागून ते धागे नाही केले, धागा अटकायला तिथं.
हे घ्या फक्त जवळ घ्या, असं असं डबल करा.
चालू होण्याच्या पहिले अरे हम तुम्हारे साथ हैं.
दुर्गादास काटे महाराज तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
पांडुरंग दादा सबका आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
सतीश भाऊ बोरकर आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा
विजय असो. विजय असो.
जय कलावंत, जय कलावंत, जय कलावंत, जय कलावंत.
जय. नाम विठोबाचे घ्यावे. नाम विठोबाचे घ्यावे. पुढे पाऊल टाकावे, पुढे पाऊल टाकावे. आज वार्ता सगुणा. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.